नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. लासलगाव एक हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. संगमनेर पाचशे ते तीन हजार सातशे एकावन्न, सरासरी दोन हजार एकशे पंचवीस रुपये. कोपरगाव एक हजार ते दोन हजार सातशे पन्नास, सरासरी दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. उमराणे नऊशे ते तीन हजार सव्वीस, सरासरी दोन हजार रुपये. पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे पन्नास रुपये. सांगली पाचशे ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार रुपये. मुंबई एक हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये. जुन्नर आळीफाटा एक हजार सातशे ते चार हजार दहा, सरासरी तीन हजार तीनशे रुपये. देवळा एक हजार ते दोन हजार आठशे चाळीस, सरासरी दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. सोलापूर तीनशे ते चार हजार दोनशे, सरासरी दोन हजार रुपये. फलटण एक हजार ते पाच हजार सातशे एकावन्न, सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.